3 पापलेट घेतलेत, साफ करून घेतलेत, याला चिरा मारलेत. आता ह्याला मसाला तयार करूया पापलेटसाठी. इथे जिरा पावडर, धना पावडर, मिरची पावडर किंवा मसाला घरगुती घेतला तरी चालेल, हळद, तांदळाचं पीठ, मीठ. आता सगळे मिक्स करून घ्यायचं आहे एका भांड्यात. आलं लसूण पेस्ट घेतली आहे, लिंबाचा अर्धा लिंबू घेतला आहे, त्याचा रस घ्यायचा आहे पूर्ण. आता सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं घालायचं पाणी. आता पापलेटसाठी हा मसाला तयार झालेला आहे. आता पापलेटला लावून घ्यायचा हा मसाला, ह्याच्या मध्ये मध्ये भरून घ्यायचा मसाला. चिरा पाडले तिथं मध्ये भरून घ्यायचा मसाला. पापलेटला मसाला लावून घेतला आहे. आता ह्याच्यावरती रवा लावण्यासाठी तो तयार करून घेऊया. हे घेतलं इकडे तांदळाचं पीठ, थोडंसं बारीक रवा थोडा घेतला आहे, तांदळाचं पीठ जास्त घेतलं आहे आणि रवा कमी घेतलेला आहे. थोडीशी हळद, मी थोडंसंच मसाला घेतला आहे कारण का आपण पापलेटला पण मसाला लावलेला आहे, म्हणून ह्याच्यामध्ये पण थोडासा मसाला घातला आहे. आणि दोन्ही जास्त इथं जास्त घेतला तर पापलेट तिखट लागते, त्याच्याकरता ह्याच्यामध्ये घेताना मसाला कमी घ्यायचा आहे. थोडंसं अगदी मीठ, मग आपण पापलेटमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे म्हणून रव्यामध्ये सुद्धा मीठ कमी घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. पापलेटला चांगला रवा लावून घ्यायचा आहे. दोन्हीकडनं पण रवा चांगला लावून घेतलेला आहे. मस्त आता हा पापलेट मंद आचेवरती तळून घ्यायचा आहे. एक साईड पापलेट फ्राय झालेला आहे, आता दुसरी बाजू पण फ्राय करून घ्यायची आहे. पापलेट मस्त असा फ्राय झालेला आहे, आता काढून घेऊया. दुसरा पण पापलेट तळून घ्यायचा आहे, बाकीचे पापलेट असेच तळून घ्यायचे सगळे. मस्त असे कुरकुरीत पापलेट फ्राय झालेले आहेत.